सोलापूर महापालिकेच्या नूतन महापौरपदी विनायक कोंड्याल यांची निवड झाल्यानंतर कोंड्याल यांच्या समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी मिरवणूक काढत आनंदोत्सव साजरा केला. सोलापूर महानगरपालिकेच्या नूतन महापौरपदी विनायक कोंड्याल यांची निवड झाली आहे. निवडीनंतर कोंड्याल यांच्या समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी जल्लोष मिरवणूक काढत आनंदोत्सव साजरा केला. महापौर विनायक कोंड्याल यांना क्रेनच्या साहाय्याने भला मोठा हार घालण्यात आला. यावेळी गुलालाची मुक्त उधळण, फटाक्यांची आतिषबाजी तसेच ढोल ताशांच्या निनादात कार्यकर्त्यांनी उत्साहात जल्लोष केला. महापालिका परिसरातून ही आनंद यात्रा काढण्यात आली. या जल्लोषात भाजपचे कार्यकर्ते तसेच विनायक कोंड्याल मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.